हॅलो स्टुडंट्स, माझ्या वीज शर्वरी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण दहावीचा व्याकरणाचा एक महत्त्वाचा भाग बघणार आहोत, तो म्हणजे समास. बोर्ड एक्झाममध्ये या समासाला एकूण 2 गुण असतात, परंतु हे 2 गुण खूप महत्त्वाचे असतात, कारण एक एक गुण सुद्धा आपल्या एक्झाममध्ये खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे आपण समास आणि या समासात असणारे जे प्रकार आहेत जे तुमच्या एक्झामला येणार आहेत त्याच अभ्यासणार आहोत. तुम्हाला साधारण समासातले 3 प्रकार येणार आहेत आणि त्यातल्या एकाचे उपप्रकार म्हणजेच 3 उपप्रकार येणार आहेत. तर सगळ्यात पहिलं आधी आपण समास म्हणजे काय हे समजून घेऊया. तर समास म्हणजे जेव्हा 2 शब्द एकत्र येऊन एक शब्द तयार होतो तोच खरं तर समास असतो. परंतु आपण त्याची व्याख्या बघितली तर शब्दांचा संक्षेप करून जो नवीन जोड शब्द तयार होतो त्या प्रक्रियेला समास म्हणतात. आता संक्षेप म्हणजे काय, तर एकत्रीकरण. जेव्हा 2 शब्दांचं एकत्रीकरण करून नवीन शब्द तयार होतो तेव्हा तो समास असतो. आता अशा तयार झालेल्या नवीन शब्दांना काय म्हणतात, तर सामासिक शब्द म्हणतात. म्हणजे बघा, इथे मी एक व्याख्या लिहिली आहे की नवीन जोड शब्दाला सामासिक शब्द असे म्हणतात. ओके, त्यानंतर जेव्हा आपल्याला समास ओळखायचा असतो तेव्हा आपल्याला दिलेल्या शब्दाचा विग्रह करायचा असतो. विग्रह म्हणजे काय, तर आता बघा हा, पुरणपोळी. पुरणपोळी या शब्दाचा जर मला विग्रह करायचा आहे तर पुरण घालून केलेली पोळी म्हणजे पुरणपोळी, बरोबर ना. मग सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला समासाचा विग्रह म्हणतात. समजलं? म्हणजेच काय, तर मी पुरणपोळी या सामासिक शब्दाचा विग्रह काय केलाय, पुरण घालून केलेली पोळी. ओके, I hope की तुम्हाला कळलं असेल समास म्हणजे काय, सामासिक शब्द म्हणजे काय आणि समासाचा विग्रह म्हणजे नक्की काय. कारण ह्या 3 गोष्टी जर तुम्हाला कळल्या तर तुम्हाला सगळे समास कळणार. आता आपण काय करूया, समासांचे प्रकार बघूया. ओके, तर तुम्हाला समासांचे फक्त 3 प्रकार अभ्यासाला आहेत, तर आपण तेच शिकणार आहोत. आता आपण समासाचे प्रकार बघूया. आता समासाच्या प्रकारांमध्ये प्रकार तर 4 आहेत, पण तुम्हाला जे अभ्यासाला आहे तेच आता आपण अभ्यासणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात पहिला जो आहे तो कर्मधारय समास, दुसरा जो आहे तो द्विगु समास आणि तिसरा जो आहे तो द्वंद्व समास. आता ह्या द्वंद्व समासाचे पुन्हा 3 उपप्रकार पडतात. त्यामध्ये पहिला आहे इतरेतर द्वंद्व, त्यानंतर दुसरा आहे वैकल्पिक द्वंद्व आणि तिसरा आहे समाहार द्वंद्व. ओके, आता हे 6 प्रकार झालेत आणि हे 6ही प्रकार तुम्हाला अभ्यासासाठी आहेत. आता आपण काय करूयात, यांच्या व्याख्या तर जाणून घेऊयातच, परंतु आपण ट्रिक्सने एखादा समास कसा ओळखायचा हे पण जाणून घेऊयात. म्हणजे काय होईल की तुम्हाला परीक्षेला ते उपयोगी येईल, कारण आता तुमची परीक्षा अगदी तोंडावर आहे आणि अशा वेळी तुम्हाला ट्रिक्स खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे या प्रत्येक समासासाठी असणारी ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे आणि ती ट्रिक्स तुम्ही यूज करून तुमच्या पेपरमध्ये बरोबर उत्तर लिहायचे आणि बरोबर 2 मार्क्स तुम्ही मिळवायचे. ओके, सगळ्यात पहिलं लक्षात घ्या की जो सामासिक शब्द असतो त्या सामासिक शब्दांमध्ये मी मगाशी सांगितलं की 2 शब्द एकत्र येतात आणि सामासिक शब्द बनतो. म्हणजेच पुरण घातलेली पोळी याचा सामासिक शब्द काय, तर पुरणपोळी. महान असलेला देव याचा सामासिक शब्द काय, महादेव.
निळा कंठ असलेला म्हणजे कोण, तर निळकंठ. सात ऋषींचा समूह म्हणजे काय, सप्तर्षी. आता सप्तर्षी हा काय झाला, सामासिक शब्द झाला आणि सात ऋषींचा समूह हा त्याचा विग्रह. सगळ्यात पहिला समास म्हणजेच कर्मधारय समास. आता हा जो कर्मधारय समास जो आहे तो तत्पुरुष समासाचा उपप्रकार आहे. आपल्या समासामध्ये मुख्य चार प्रकार पडतात, ते म्हणजे अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि चौथा म्हणजे बहुव्रीही समास. आता त्यातला तत्पुरुष समास जो दुसरा आहे, ज्यामध्ये दुसरं पद महत्वाचं असतं, तो म्हणजे तत्पुरुष समास. आणि या तत्पुरुष समासाचाच उपप्रकार म्हणजेच कर्मधारय समास. आता आपल्याला ते अभ्यासासाठी नाही आहेत म्हणून फक्त आपण जे अभ्यासासाठी आहेत त्यांच्यावरच फोकस करणार आहोत. ओके, तर कुठच्या अभ्यासासाठी आहे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले, त्यामुळे आपण तत्पुरुष समासाचा तेवढाच अभ्यास करण्याची आता गरज नाही आहे. आपल्याला फक्त आता कर्मधारय समासाबद्दल विचार करण्याची गरज आहे. फक्त मी तुम्हाला एवढंच सांगेन की ज्यामध्ये दुसरं पद, परंतु अशा वेळी आपल्याला लक्षात येत नाही की नक्की काय याचा अर्थ काय आहे, तर एकच गोष्ट, एक ट्रिक लक्षात ठेवायची, ती म्हणजे ही की कुठच्याही समासामध्ये दोन पद असतात, पहिलं पद आणि दुसरं पद, बरोबर. ज्या पदांमध्ये पहिलं पद समजा विशेषण आहे, दुसरं नाम आहे, तर तो कर्मधारय समास होतो. किंवा ज्या शब्दामध्ये पहिलं पद नाम आहे, दुसरं पद विशेषण आहे, ते सुद्धा कर्मधारय समासामध्ये येतं. किंवा विशेषण प्लस विशेषण म्हणजे पहिलं पद सुद्धा विशेषण आहे, दुसरं पद सुद्धा विशेषण आहे, तेव्हा सुद्धा तो समास कर्मधारय समास असतो. उदाहरणार्थ आपण एक शब्द बघूयात, महादेव. महादेव या शब्दाचा आपण विग्रह केला तर तो होतो महानाचा देव, आणि हा काय आहे, विग्रह, तर हा काय सामासिक शब्द आहे. यामधलं पहिलं पद जे आहे ते महा आहे, दुसरं पद जे आहे ते देव आहे. मग इकडे महान म्हणजे विशेषण आहे, तर देव म्हणजे नाम आहे. यावरूनच आपल्याला लक्षात येतं की ज्यामध्ये पहिलं पद विशेषण आहे, दुसरं पद नाम आहे, तो कुठच्या समासात येतो, तर कर्मधारय समासामध्ये येतो. त्याचबरोबर जर पहिलं पद नाम आहे, दुसरं पद विशेषण आहे, तर तोही कर्मधारय समासामध्येच येतो. पहिलं विशेषण दुसरं विशेषण, तर तेही कर्मधारय समासामध्येच येतं. उदाहरणार्थ मातृभूमी, मातेसारखी भूमी, यामध्ये मातृ काय आहे तर विशेषण आहे आणि भूमी काय आहे, नाम आहे. त्यानंतर अमृतवाणी, अमृतासारखी वाणी, यामध्ये अमृत हे काय आहे तर विशेषण आहे आणि वाणी काय आहे, नाम आहे. मग हे शब्द जे आहेत ते कर्मधारय समासामध्ये येतात. I hope की तुम्हाला कर्मधारय समास हा समजला असेल. ओके, या ट्रिक्सवरून आपल्याला तो ओळखायचा. आता आपण नेक्स्ट समासाकडे जाऊया. आता दुसरा प्रकार म्हणजे द्विगु समासाचा प्रकार. द्विगु समास. द्विगु समासामध्ये मी खाली काही ट्रिक्स लिहिल्या आहेत, त्या ओळखल्यात की तुम्ही द्विगु समास लगेच ओळखू शकता. बघा, द्विगु समास सुद्धा तत्पुरुष समासाचा उपप्रकार आहे, ज्यामध्ये दुसरं पद महत्वाचं असतं. परंतु ह्या सगळ्या काय झाल्या, व्याख्या झाल्या. आपल्याला ट्रिक्सने पुढे जायचंय कारण आपली परीक्षा जवळ आहे आणि आपल्याला पटकन ओळखायचंय. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की सामासिक शब्द म्हटला की पहिलं पद आणि दुसरं पद येतं. मग ज्यामध्ये पहिलं पद संख्या विशेषण आणि दुसरं पद नाम असेल तिथे द्विगु समास असतो.
समजलं? नाही समजलं तर मी सांगते. ज्या सामासिक शब्दामध्ये एक कुठची तरी संख्या येते, म्हणजे सामासिक शब्दामध्ये तुम्हाला संख्या दिसली की समजून जायचं की तो द्विगु समास असतो. उदाहरणार्थ बघा, नऊ रात्र म्हणजेच काय, याचा विग्रह 9 रात्रींचा समूह, आणि पुढे आहे त्रिकोण, 3 कोणांचा समूह. या दोन्ही शब्दांमध्ये एक एक संख्या आलेली आहे. 9 रात्रमध्ये 9 आले तर त्रिकोणमध्ये 3 आले. यावरूनच आपण ओळखायचं की हा द्विगु समास आहे. ओके, त्याच्यामध्ये षटकोन, त्याच्यानंतर षडानन, सप्तर्षी असे जे सगळे शब्द येतात त्यामध्ये एक संख्या आपल्याला ऐकू येते आणि जेव्हा आपल्याला एक संख्या मिळते तेव्हा तो समास द्विगु समास असतो. ओके, आता आपण लास्ट म्हणजे तिसऱ्या प्रकाराकडे जाणार आहोत, द्वंद्व समास. आपला तिसरा प्रकार म्हणजे द्वंद्व समास. द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदं महत्त्वाची असतात. ज्यामध्ये दोन्ही पदं महत्त्वाची असतात तो असतो द्वंद्व समास. त्याचे 3 उपप्रकार पडतात. त्यापैकी सगळ्यात पहिला इतरेतर द्वंद्व. आता इतरेतर द्वंद्व कसा ओळखायचा यासाठी मी काही ट्रिक्स दिल्यात, त्या आपण बघूयात आणि त्यानुसार आपण इतरेतर द्वंद्व ओळखूयात. त्यातली पहिली आहे ती म्हणजे विग्रह करताना आणि व या शब्दांचा वापर करताना. म्हणजेच जेव्हा आपण एखाद्या सामासिक शब्दाचा विग्रह करतो तेव्हा आपण तो विग्रह करताना आणि व असे शब्द वापरतो, म्हणजे असे उभयान्वयी अव्यय वापरतो तेव्हा तो इतरेतर द्वंद्व असतो. आता त्यासाठी म्हणजे ते पटवून देण्यासाठी मी ते काही उदाहरण दिली आहेत, ती म्हणजे अबीर मंजिरी, अबीर आणि मंजिरी, एक एक, एक आणि एक, इंद्रादी, इंद्र आणि देव. यामध्ये आणि या शब्दाचा वापर केलेला आहे म्हणून हे इतरेतर द्वंद्व आहे. ठीक आहे. दुसरी जी आपली ट्रिक आहे ती अशी आहे की एकाची निवड करू शकत नाही. जो आपल्याला शब्द दिलेला असतो त्यामध्ये आपण एका कुठच्या तरी पदाची निवड करू शकत नाही आणि यामध्ये बहुतेक वेळा नाती येतात, म्हणजे नाती असतात. ओके, नात्यांशी संबंधित तुम्हाला शब्द दिसला की तो इतरेतर द्वंद्वामध्ये येतो. उदाहरणार्थ आई बाबा, आई आणि बाबा यामध्ये आपण आई किंवा बाबांना निवडू शकत नाही, दोन्ही आपल्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आई आणि बाबा, बहीण आणि भाऊ, बाप आणि लेक, म्हणजे जेव्हा आपल्याला नाती दिसून येतात तेव्हा ते इतरेतर द्वंद्व असतात. त्यानंतर आपली तिसरी ट्रिक ती अशी आहे की पूर्वीपासून प्रचलित असलेले जोड शब्द. उदाहरणार्थ काही जे शब्द आहेत ते आपसुकच एकाचं नाव निघाल्यानंतर दुसऱ्याचं नाव निघतं, असे जे काही शब्द आहेत ते इतरेतर द्वंद्वामध्ये येतात. आता हे पटवून देण्यासाठी आपण इथे उदाहरणं घेतलेली आहेत, ते म्हणजे राम लक्ष्मण. राम लक्ष्मणाची एक प्रकारची जोडी आहे, त्यामुळे राम लक्ष्मण हा शब्द निघतोच. त्यानंतर दक्षिण उत्तर, दक्षिण उत्तर, पूर्व पश्चिम. ओके, त्यानंतर अजून एक शब्द घेतला तर शनिवार रविवार. ओके, यांसारखे जे शब्द आहेत ते सगळे इतर इतर द्वंद्वमध्ये येतात. I hope की तुम्हाला इतर इतर द्वंद्व आता नक्की ओळखता येईल. तर आपण ह्याच्या पुढचा दुसरा प्रकार बघूयात, तो म्हणजे वैकल्पिक द्वंद्व. वैकल्पिक द्वंद्व समास आपल्याला ओळखण्यासाठी मी इथे 3 ट्रिक्स लिहिल्या आहेत. त्या 3 ट्रिक्सनुसार तुम्ही वैकल्पिक द्वंद्व लगेच ओळखा. वैकल्पिक द्वंद्व या शब्दातच त्याचा अर्थ आहे. वैकल्पिक म्हणजे विकल्प, जिथे आपल्याला एक विकल्प निवडायचा आहे किंवा ज्याच्यातून आपण एक विकल्प निवडू शकत नाही असा जो शब्द येतो तो म्हणजे वैकल्पिक द्वंद्व असतो. आता बघा हा, पहिला आहे विग्रह करताना किंवा अथवा वा या शब्दांचा वापर केला जातो. ज्या शब्दाचा विग्रह केल्यानंतर किंवा अथवा वा हे शब्द आपण वापरून त्या शब्दाचा विग्रह करतो तेव्हा तो शब्द वैकल्पिक द्वंद्व असतो. उदाहरणार्थ राव रंग, राव अथवा रंग. त्यानंतर मागे पुढे, मागे किंवा पुढे. ओके, त्यानंतर सकारात्मक व नकारात्मक जोडी, जिथे आपल्याला एका शब्दामध्ये एक शब्द सकारात्मक दिसतो तर दुसरा शब्द नकारात्मक दिसतो तेव्हा ते काय असतं, वैकल्पिक द्वंद्व समासाचं उदाहरण असतं. उदाहरणार्थ इथे दिलाय की खरे खोटे, याचं तुम्ही अजून एका प्रकारे लक्षात ठेवू शकता, जिथे विरुद्धार्थी शब्द येतात तेथे वैकल्पिक द्वंद्व असतो. बघा, खरे खोटे, खरे किंवा खोटे, इथे एक सकारात्मक शब्द आहे तर दुसरा नकारात्मक शब्द आहे. सत्यासत्य या शब्दाची जर फोड केली तर सत्य असत्य अशी होते, म्हणजेच एक सकारात्मक आहे एक नकारात्मक आहे. उदाहरणार्थ विरुद्धार्थी. त्याच्यानंतर पास नापास, सुख दुःख, इथे सुद्धा विरुद्धार्थी म्हणजे सकारात्मक नकारात्मक असे शब्द तुम्हाला बघायला मिळतात. त्यानंतर तिसरी ट्रिक अशी की दोन संख्या एकत्र येतात. या अगोदर आपण द्विगु समास बघितला. द्विगु समासामध्ये आपण हे बघितलेलं की जिथे आपल्याला संख्या दिसते तो समास द्विगु समास असतो. मग तुम्ही आता कन्फ्यूज व्हायचं नाही द्विगु समास आणि वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये. जिथे आपल्याला फक्त एक संख्या दिसते तो द्विगु समास असतो, म्हणजे संख्या विशेषण दिसतं तो द्विगु समास असतो. तर जिथे आपल्याला दोन संख्या एकत्र आलेल्या दिसतात आणि त्यापासून एक शब्द तयार झालेला दिसतो तो वैकल्पिक द्वंद्व असतो. त्याचं उदाहरण म्हणजे हे की 5 10. बघा, येथे आपल्याला दोन संख्या एकत्र आलेल्या दिसतात आणि हा समास आहे वैकल्पिक द्वंद्व. त्यानंतर 2 4, 2 10, 3 10, म्हणजेच येथे दोन संख्या एकत्र आलेला आहे आणि एक समास बनलेला आहे, तो समास असतो वैकल्पिक द्वंद्व. ओके, आता आपण तिसरा म्हणजे शेवटचा प्रकार बघूया, तो म्हणजे समाहार द्वंद्व. शेवटचा म्हणजे तिसरा प्रकार, तो आहे समाहार द्वंद्व. समाहार द्वंद्व यामध्ये आपण या ट्रिक्सने जायचंय आणि तो शब्द जो आहे तो ओळखायचा. त्यामध्ये सगळ्यात पहिली ट्रिक म्हणजे ही की एका शब्दात अनेक गोष्टींचा समावेश असतो. म्हणजेच एखादा शब्द असतो परंतु त्या शब्दात मोठा काहीतरी अर्थ असतो किंवा अनेक गोष्टी त्यामध्ये येत असतात. उदाहरणार्थ पालापाचोळा. पालापाचोळा या शब्दामध्ये केवळ पानं येत नाही तर त्यामध्ये अनेक गोष्टी येतात.
त्याचबरोबर रंगीबिरंगी, रंगीबिरंगी या शब्दामध्ये एकच कोणता तरी रंग येत नाही, वेगवेगळे रंग येतात, त्यामुळे हा समाहार द्वंद्वमध्ये येतो. त्याचबरोबर हावभाव, एकाच कुठच्या तरी प्रकारचा हावभाव नसतो, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव असतात. म्हणजेच आपल्याला लक्षात ठेवायचे की एका शब्दात अनेक गोष्टींचा समावेश होताना आपल्याला दिसून येतो, तेव्हा तो समाहार द्वंद्व असतो. त्यानंतर दुसरी ट्रिक अशी की विग्रह करताना वगैरे इत्यादी यांसारख्या शब्दांचा आपण वापर करतो. म्हणजेच आपण जेव्हा सामासिक शब्द त्याचा विग्रह करतो तेव्हा सगळ्यात शेवटी आपल्याला वगैरे किंवा इत्यादी असे शब्द मिळतात, तेव्हा तो समाहार द्वंद्व असतो. म्हणजेच बघा, जाती धर्म, जाती धर्म वगैरे, चुकभूल, चुकभूल वगैरे, त्यानंतर गंधहुल, गंधहुल इत्यादी असे जेव्हा शब्द आपल्याला मिळतात तेव्हा ते समाहार द्वंद्वामध्ये येतात. त्यानंतर तिसरी ट्रिक ती म्हणजे ही की आहाराशी संबंधित शब्द, आहाराशी संबंधित शब्द जेव्हा तुम्हाला दिसतात तेव्हा ते समाहार द्वंद्वामध्ये येतात. उदाहरणार्थ मीठ भाकरी, मीठ भाकरी यामध्ये आपल्याला आहाराशी संबंधित गोष्टी आहेत. त्याच्यानंतर पुरी भाजी, भाजीपाला हे सगळे आपल्याला आहाराशी संबंधित शब्द दिसतात तेव्हा ते समाहार द्वंद्वामध्ये येतात. ओके, I hope की तुम्हाला आता सगळे समास समजले असतील आणि तुमचे जे 2 गुण आहेत ते कुठेही जाणार नाही. त्यामुळे तुम्ही आता जो हा व्हिडिओ आहे तो तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांचेही 2 गुण कुठेही जाणार नाही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.